चला आज आपण बनवूया तिळाचे लाडू. त्यासाठी मी कढई मांडली गॅसवर, त्यामध्ये आपण टाकूया दोन चम्मच साजूक तूप. तुम्ही तूप ऑप्शनल आहे, पण तूप टाकल्यामुळे ना खूप छान याचं मऊसूत आणि एकदम परफेक्ट असे आपले तिळाचे लाडू बनतात. आता आपण याच्यामध्ये टाकूया अर्धी वाटी गूळ. मेजरमेंट एकदम परफेक्ट घ्यायचं आहे, जेवढं तुम्ही गूळ घेणार आहात तेवढेच आपल्याला तीळ घ्यायचे. अर्धी वाटी गूळ घेतला इथे मी, चिक्कीचा गूळ घ्यायचा कधी पण. आणि याला आता एकदम स्लो गॅसवर मेल्ट होऊन द्यायचं आहे. एक तुम्हाला एकदम छान मस्त असा तरीका सांगते, तर कधीही आपल्याला याचा एकदम कडक असा पाक बनतो ना, पाण्यात टाकलं गोळी बनते, असा पाक अजिबात बनवायचा नाही. तसं बनवला तर लाडू तुम्ही दगडाने फोडला तरी हे फुटणार नाही. फक्त मेल्ट करायचं आपल्याला ए दोन ते तीन मिनटं फक्त बस. त्यानंतर आपण त्याच्यावर त्याला बनव पाक बनवायचा नाही त्याचा. हे पहा दोन तीन मिनटं झालेत, गूळ व्यवस्थित मेल्ट झाला की आपण लगेच याच्यामध्ये टाकायचे तीळ. अशा पद्धतीने बनवून बघा एकदम सॉफ्ट होतात. आणि तेवढीच अर्धी वाटी आपण शेंगदाणे भाजून छानपैकी असे अर्धाले मी कुटून घेतलेत. त्याच्यात आपण शेंगदाणे पण मिक्स करून गॅस बंद केला इथे मी आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस चालू ठेवायचा नाही अजिबात, गॅस मिक्स केल्याच्या नंतर लगेच बंद करायचा आहे. आता हे मिश्रण आपण खाली उतरून घेऊया आणि थंड अजिबात करायचं नाही, नाही तर मग थंड झाल्यानंतर पण आपल्याला लाडू वळायला येत नाहीत ना, त्यामुळं. आता लाडू बनवण्यासाठी मिश्रण गरमच आहे, थोडं हाताला आपण तूप लावून घेऊया आणि गरमागरम आपल्याला लाडू वळवायला घ्यायचे. थोडासा वाकडा तिकडा पहिला सेप झाला तरी चालेल, नंतर तुम्ही त्याला बाइंडिंग व्यवस्थित असं सेप देऊ शकता. पहिले पटापट आपण बनवून घेऊया, नाहीतर मग ते ना बनत नाही तर कडक झाल्यानंतर. एक साईजचेच आपण बनवूया. एकदम सॉफ्ट, तोंडात टाकलं तरच विरघळतात, एवढे भारी लाडू आपले बनतात. हे पहा मस्त असं लाडू आपला तयार झालाय. अशाच पद्धतीने आपण बाकीचे लाडू पण आपले बनवून घेऊया फटाफट. हे पहा तयार झाले आपले लाडू सगळे. बघा सॉफ्ट किती झाले, अजून थोडे गरम आहे तरी ते असेच राहणार आहेत नंतर पण. बघा किती सॉफ्ट झाले आपले लाडू. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.